आणि म्हणून चिंतनीचे जनक आचार्य प्रवर श्री बाबाजी हे आपल्या प्रसादासोबत हा शाब्दिक महाप्रसाद सुद्धा आपल्याला या ठिकाणी देत आहे. सर्वांनी अगदी शांत चित्ताने श्रवण करा.
परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. पावसाचा वेळ वाढण्याच्या अगोदरच मी माझ्या श्लोकाचा म्हणण्याचा वेगही वाढवलेला आहे, लवकर लवकर उरकायचं आहे आणि बऱ्याच गोष्टीला आवर घालून मला थोडंसं बोलायचं या ठिकाणी. आदरणीय व्यासपीठ अध्यक्ष महोदय, कौशल कुलाचार्य फलटणचे बाबा आणि कार्याध्यक्ष माझे परममित्र महंत ज्ञानदेव बाबा, आपण सगळे या कार्यक्रमाचे नियोजन करत असताना निमगावकर बाबांनी मला सल्ला दिला आणि आदेशही दिला, तुम्हाला इथं भागवत करण्यासाठी यायचं आहे. आणि मी होकार दिला, त्यांनी पोस्टर छापले. आदरणीय नारायणबाग बाबा यांनाही असती परिवार निरूपण करण्यासाठी निमंत्रण दिलं. दोघे या ठिकाणी आलो आणि रामायसाच्या मार्गाने आम्ही चालायला लागलो. म्हणजे जन्मोजन्मी अशी आसक्ती द्यावी, मी अशक्त झालो, निघून गेलो. बाबा अशक्त झाले, नागापूरला बाबांच्या मंदिरामध्ये थांबले. या आसक्तीचा अनुभव आम्हाला मिळाला. राहिला प्रश्न, लोक काय म्हणतात, लोक तर काही म्हणत असतात आणि म्हणून ते कथा अपूर्ण राहिली की लोक गाढवावर बसू देत नाही, चालू देत नाही. त्याला तिसरा पर्याय त्याच दोघांनी काढला होता, बाप लेकांनी. दोघांनी गाढवाचे चार पाय बांधले, काठी घातली मध्ये, दोघांनी गाढव खांद्यावर घेतलं आणि चालायला लागले. आणि म्हणून वक्ता असो की कोणी असो, प्रवास करणारा असो, हे गाढव खांद्यावर घेऊन चालायचे, त्यांचा सन्मान करायचा, त्यांना धुवायचं, सगळं करायचं. हेच गाढव कधी काही एखाद्या वेळेस खूप चांगलं बोलतील, खूप चांगलं हे करतील, त्याला नाही घाबरताना. भागवत हा एक महत्वाचा विषय होता. मागे माझ्या या ठिकाणी 7 दिवस कार्यक्रम झालेला आहे. माझी तयारी पण होती, पण मी अशक्त झाल्यानंतर मी सुदाम शास्त्री यांना तो कार्यक्रम करायला सांगितला. आणि मी चौकशी केल्यानंतर लोक म्हणाले की तुम्ही असते तर आम्हाला ते मजा नसते आली, इतके सुदाम शास्त्री छान बोलले. मग आपल्या विद्यार्थ्याचा, आपल्या शिष्याचा अभिमान असतो माणसाला. आणि एखाद्या बापाला एखादा माणूस म्हणतो की तुम्ही मूर्खात, गाढव आहात तुम्ही, पोरगं तुमचं हुशार बरं का. गाढव शब्द ऐकल्यानंतर बापाला जो आनंद होता ना, फार मोठा आनंद होत असतो. आणि म्हणून सुदाम शास्त्रींनी, बाबांनी 2-3 दिवस पोथी केली नाही असं मी ऐकलं, पण नंतर त्यांनी ते या ठिकाणी पोथी केलेली आहे. भागवताचा विषय आणि असती प्रियचा विषय हा संयुक्त अशा प्रकारचा विषय होता, खूप महत्वाचा विषय होता.
आणि गंमत अशी की एक पात्री प्रयोग आहे, कुठली पोथी असो की कीर्तन असो, प्रयोग आहे, प्रयोगच आहे तो प्रवचन कीर्तन. कारण पोथी करण्यापेक्षा इकडे जास्त ताकद लागत असते. पोथीला मदत असते, पक्षासमोर असतो, नाही आठवलं तर म्हण रे, तो म्हणतो, त्याच्या विरुद्धार्थ शंका देता येते, घोकलेले असते अगोदर. प्रवचनाच असं नाहीये, शंका तुमच्या डोक्यात असावी लागतात आणि श्लोक सगळे संदर्भ मुखपाठ असावे लागतात, त्याच्यात अभिनयाची जोड असावी लागते, हसता आलं पाहिजे, रडता आलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी. आणि म्हणून भागवत कीर्तन प्रवचन ह्या गोष्टी खूप महत्वाच्या, अतिशय महत्वाच्या आहेत. याचं नाटक नाही जमत, नाटक केलं तर फार दिवस टिकत नाही. मी कोरेगावकर महाराज यांचा एक विनोद ऐकला होता, तेवढा मी सांगतो. गावामध्ये नाटक करायचं तर त्यावेळेस काही स्त्री कामं करत नव्हती, स्त्री पात्र नव्हतं, पण द्रौपदी हरणाचं नाटक करायचं तर मग त्या ठिकाणी काय केलं, गावातल्या गावातल्या एका सुंदर मुलाला पकडलं, देखणा होता, म्हटलं अरे तो द्रौपदीचं काम कर, सुंदर आहे तो, नाटक करायचं, चांगलं नाटक आहे, आम्ही तुला घेतो, मोठा हिरो होशील तू पुढे. तो म्हटला करायला हरकत नाही द्रौपदीचं काम, तुम्ही मला साडी नेसवणार हो, मी सगळं शृंगार करू, अगदी द्रौपदीसारखा दिसतो, अलंकार वगैरे सगळे. तो म्हटलं एक अडचण आहे. म्हणजे कुठली अडचण आहे? मला 2-2 मिनिटांना बिडी प्यावं लागते म्हणे. जमत असेल तर बघा, नाही तर तुम्ही दुसरं माणूस बघा. लोक म्हटलं याच्या इतकं सुंदर कोणीच नाही. तिसरा एक म्हणाला अरे पिना तू, पडद्याच्या मागे पिना, पडद्याच्या मागे जायचं आणि प्यायचं. ठरलं. प्रसंगाला तर द्रौपदीचं वस्त्रहरण व्हायचंय. एकाला सांगितलं तो दुःशासन, त्याचे डायलॉग त्याला लिहून दिले आणि द्रौपदीला सांगितलं तू जा म्हणे आता बिडी पे आणि जा, कारण संवाद बराच वेळ झाला तुमचा, तो कपडा ओढत राहील म्हणे आणि तुला फक्त त्या ठिकाणी संवाद करायचा आहे. भीष्म पितामह, आचार्य द्रोण, असं तऱ्हेने तुला काही तक्रार का इथं हस्तिनापूरमध्ये अशी पद्धत आहे का कोणी असं कोणी वस्त्रहरण करत असेल का? मग तू आता जा बिडी पिऊन घे. त्याने 2-3 बिड्या कस सोडलं जोरात, तोंडामध्ये पोटामध्ये धुकंप धुकन सापडलं त्याचं, दिला आवाज द्रौपदी. वस्त्रहरण करण्यासाठी दुःशासन गेला, त्याला ते धुपण फेकायचंच राहून गेलं. स्टेजवर आणलं, व्यासपीठावर आणल्यानंतर मग त्या द्रौपदीने म्हणायला पाहिजे ना, धावा भीष्म पितामह, तुम्ही काही, तू काही बोलायलाच तयार नाही. दुःशासन म्हणाले तू नाही बोललं तर सगळ्या रसभंग होऊन लोक मारतील ना आपल्याला, पण तो काही बोलायलाच तयार नाही, कारण त्याला बोलताच येईना. तोंड जर ओढलं तर धूर बाहेर पडणार होता, त्यामुळे त्याला बोलताच येईना. मग दुःशासन हुशार होता, त्याने काय केलं, त्याच्या साडीच्या आतून हात घातला, पोटाला चिमटा घेतला जोरात, चिमटा घेतल्याने बुक्का मारला, भपकन आवाज, तोंड वाचलं, सगळं धूरच धूर निघाला, धूरच धूर निघाला. द्रौपदीला वस्त्रहरण करायला सुरुवात केली. दुःशासनाला सांगितलं होतं की 7 साड्या नेसायच्या, त्याला 8 नेसवलेलं आहे, 8व्या साडीला हात घालू नको. आणि द्रौपदीने तो धूर बाहेर काढल्यानंतर लोक अस्थिर झाले. लोक म्हटलं असं कुठं असतं का? पण दुःशासन फार हुशार असतो. वाईटातला वाईट माणूसही चांगला असतो, त्याचा चांगलपणाचा फायदा घ्यायचा असतो. विंचू वाईट आहे, विंचू चावला की काय वेदना होतात, पण चीनमध्ये विंचूची शेती करणारे लोक आहेत. युट्यूबला बघितलं असेल, त्या विंचूची नांगी पकडतात आणि त्याचं विष काढतात. त्याच्या विषाची किंमत आहे 1 लिटरची जी किंमत आहे ना ती 80 कोटी रुपये किंमत आहे. तुमच्या सुद्धा मनात येईल की कुठेतरी आपण विंचवाची शेती करावी. खूप वाईटामध्ये खूप चांगलं. सापाचं विष उतरायचं असेल तर सापाचंच विष लागतं. खूप वाईटात खूप चांगलं. आणि म्हणून उणिवेमध्ये शोधणं महत्वाचं आहे. हीच आमची ब्रह्मविद्या प्रत्येक गोष्टीचा उपयोग करून घ्यायला सांगते. प्रत्येक गोष्टीचा. वाईट काहीच नाही जगामध्ये, एकही वनस्पती अशी नाही की तिच्यामध्ये औषधी नाही. सगळ्या वनस्पतीमध्ये औषधी आहे. आम्हाला माहिती नाही गोष्ट, पण सगळ्या वनस्पतीमध्ये औषधी आहे. तोंडातून धूर निघाल्यानंतर दुःशासन हुशार, वा द्रौपदी, 5000 वर्षानंतर आधी तुझा जन्म झाला, अग्निकन्या आहेस तू, आजही तुझ्या तोंडातून धूर निघतोय, कमाल आहे. लोकांनी टाळ्या वाजवल्या. पण आवेश इतका चालला त्या दुःशासनाला, धर साडी की ओढ, धर साडी की कृष्णा धाव, धर साडी की ओढ. 7 त्यांना 8 त्याला माहितीच नाही, सगळ्या ओढल्या. द्रौपदी अंडरपॅन्टवर उभी राहिली. एक कला आहे, स्वतःची प्रतिभा आहे. दुःशासन वाईट वाटत होतं लोकांना, पण त्याच्यामध्ये एक चांगली गुण होती की द्रौपदीला तिने वाचवलं, अग्निकन्या तिला म्हटलेलं आहे. आणि म्हणून नवीन जे प्रबोधन आहे ना, हे जुनं समजावून सांगण्यासाठी खूप सोप्या पद्धतीने सांगावं लागेल आपल्याला, सोप्या पद्धतीने. माहिती आहे मला, माणूस आज खूप अवघड झालेला आहे, खूप अवघड झालेला आहे. निवृत्ती महाराज म्हणतात खरंच 8-10 वर्षानंतर माणसं पागल होतील मोबाईलमुळे. स्वतःशी बोलत जातील, दुसऱ्याच्या घरामध्ये जातील, ती बाई मोबाईल पाहत असेल, ती पाहता पाहताच पाणी आणून देईल, त्याला काही ओळख नाही, काही नाही. विचित्र अवस्था होणार आहे. आणि म्हणून तुम्हाला तुमची तयारी करायची आहे, तयारी करायची आहे. आणि म्हणून तुम्ही तुमची तयारी करावी यासाठी उत्तम ग्रंथ कोणता आहे तर भागवत. भागवत ग्रंथ उत्तम ग्रंथ आहे. अपमान पचवणारा कृष्ण तिथे दिसतो, शिव्या खाणारा कृष्ण तिथे दिसतो, आणि पाळण्यामध्ये लागणारा कृष्ण पुतणीचं विष पिणारा दिसतो. अरे तो उदार आहे, उदार. तुझे औदार्य जाणो स्वतंत्र, देताना म्हणशी पात्रा पात्र, कैवल्य ऐसे पवित्र वैर्याही दिधले. कैवल्यासारखं पवित्र देवतेचं फळ तू वैर्याला, अरे तो पुतणीला त्याला किती उदार आहेस तू.
उदार माणूस असला तरी पात्र अपात्राचा विचार करतो, तू तेही करत नाही. हा अख्खा कृष्ण पुन्हा आपल्याला उभा करायचा आहे, पुन्हा उभा करायचा आहे. तुकडोजी म्हणाले, हे कृष्णा परत ये, भारत तुझी वाट पाहतोय, परत ये, खरंच त्याची गरज आहे. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण चक्रधर स्वामींनी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मराठीमध्ये कृष्ण आणला. श्रीकृष्णाची कथा चक्रधर स्वामींनी सांगितली आणि हा बलवान तेजस्वी हर हुन्नरी हा संस्कृतीला जन्म देणारा हा कृष्ण त्या ठिकाणी जन्माला आला. याच्या बासरीची धून आणि भगवद्गीतेतले शब्द दोन्ही ब्रह्म, एक शब्द ब्रह्म आहे आणि एक नाद ब्रह्म आहे. आनंद दाता आहे, तो आनंद शोधत नाही, आनंद निर्माण करतो. आहे त्याच ठिकाणी आनंद निर्माण करतो. काही नसू दे, बांबूच्या पोकळीतही आनंद निर्माण करतो, तो आनंद निर्माण करत असतो. आणि हा कृष्ण आम्हाला गरजेचा आहे. हा कळला ना तुम्ही आत्महत्या करणार नाही, तुम्ही कोमेजून जाणार नाही. अग्नी पिऊन टाकतो. कार्यक्रमात थोडंसं वरण जर थोडं जास्त खाण्यात आलं की आम्हाला झळके लागते, दगड हातामध्ये घ्यावं लागतं. कृष्णाने 12 कोसाचा 12 कोसाचा अग्नी गिळून टाकलेला आहे. तो पाण्यामध्ये लढला, तो जमिनीवर लढला, तो हवेमध्ये लढला, तो युद्धामध्ये लढला. असा योद्धा आणि लढत असताना सल्ला देतो, युद्धस्व विगत ज्वर. सगळ्यांना गरज आहे या गोष्टीची. ज्वर म्हणजे ताप. लामाईसाला ताप आला होता, युद्ध चालू होतं लामाईसाचं, ती हरत नव्हती, धीर वीर झालेली होती. भगवंत सांगतात युद्ध करायचे एक कौशल्य आहे. तुम्ही सुरीने वार करता कोणावर आणि कांद्यावरही तुम्ही वार करत असता. कांदा कापत असताना तुम्हाला क्रोध नसतो, कोणाला मारताना क्रोध असतो. आणि म्हणून संताप हो नाही होऊन तुम्हाला लढाई करायची. लढाईमध्ये संताप नाही चालत, शांत चित्ताने लढाई करायची. आदरणीय निमगावकर बाबा यांनी कार्यक्रम घेतला. कार्यक्रम बाबा यशस्वी झाला. आतापर्यंत तुम्ही आलेल्या लोकांचे आभार मानणार, मी गेलेल्या एका वस्तूचे आभार मानतो. तुम्ही आले म्हणून तुमचे मी आभार मानतो आणि पाऊस गेला म्हणून त्याचे मी आभार मानतो. तुमचं एक धाडसी व्यक्तिमत्व साधारण खूप लोकांना भेटावं लागलं असेल. 1100 लोकांचं पारायण, त्याला महाशब्द वापरला, आवडला मला तो, की इतक्या लोकांनी आतापर्यंत मानवा पंथात कुठेच पारायणाचा कार्यक्रम केलेला नाहीये. वारकरी संप्रदायामध्ये होतो, 25-25 हजार लोक ज्ञानेश्वरीचं पारायण करतात. या उपक्रमाला तुम्ही सुरुवात केली.
तिला अँगल वेगळा असेल, परंतु अतिशय चांगलं आहे या ठिकाणी मला वाटतं. आणि या ठिकाणी मी जास्त पहिल्या दिवशी बोललो, मला काय बोलायचं, 1-1.5 तास बोललो त्या दिवशी मी. तर मनपूर्वक तुमचे मी आभार मानतो आणि धन्यवाद देतो. युध्यस्व विगत ज्वर संताप प्रहित होऊन लढा. कृष्णाने एक शस्त्र वापरलं पहा, सुदर्शन तर होताच, पण एक हसण्याचं शस्त्र वापरलं. कृष्ण कुठं दिसला की शत्रूला हसताना दिसायचा, हा नाही इकडे हसायला लागलं की तिथं हसलं दुसऱ्याला डसायचं. तुमचाही शत्रू इथं कार्यक्रम जर एखादा असेल ना, आणि त्याला अपेक्षा असते की नाही कोमिसून जावं, यांना रडका असावं, यांना कणावं, तर तुम्ही जर हसत असेल ना तर ते हसणं त्याला डसत असतं. हसणं फार महत्वाचं आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये सगळ्यात मोठं शस्त्र आहे ते. आणि म्हणून ते हसरेपण डोक्यात ठेवून तुम्ही लढत जा, लढत जा, गरज पडली आम्हाला हाक देत जा, आम्ही तुमच्या कामाच्या एवढं बोलतो आणि धन्यवाद देतो.
या ठिकाणी चिंतनी जनक बाबाजींनी आपल्याला ही शब्दशिदोरी दिलेली आहे. खरं तर या ठिकाणी बरेच वक्ते आहेत, जायराज बाबा आहेत तळेगावकर, त्याचप्रमाणे पाथुरकर बाबा आहेत, येळंबकर बाबा आहेत, परंतु आंबेवडगावच्या बाबांनी सूचना केली की वेळेचं मूल्य असल्यामुळं आपण हा कार्यक्रम
या जागेचा महिमा गोकुळ बनव रे कृष्णा, गोकुळ बनव रे कृष्णा, गोकुळ बनव रे कृष्णा. या जागेचा महिमा, या जागेचा महिमा, या जागेचा महिमा गोकुळ बनव रे कृष्णा. या जागेचा महिमा गोकुळ बनव रे कृष्णा. गावचे बाबा की.